नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण सगळ्यात छोटे साईज आज कटिंग करणार ब्लाऊजमध्ये. तर 28 चेस्ट आहे, त्याच्यामध्ये आपण princess blouse cutting करणार. तर तुम्ही कमी चेस्टमध्ये कशा पद्धतीने मापं घ्यायची आणि परफेक्ट ब्लाऊज कशी कटिंग करायची ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात. तर उंची आहे कस्टमरची 13 इंच, तर आपल्याला शिवून घेण्यासाठी 1 इंच जास्त घ्यावं लागतं. तर 14 इंचावर आपण मार्किंग केली. आता मार्किंग झाल्याच्या नंतर 5 इंच आपण शोल्डरला टाकायचे. एका ताईंची कमेंट होती जास्त उंचीचा ब्लाऊज घ्या, दाखवा. तर त्यांच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे, उंचीमध्ये म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार उंची टाकल्या जाते. समजा तुम्ही 36 चेस्टमध्ये ब्लाऊज कटिंग करताय तर तुम्ही उंची 15-16पर्यंत घेऊ शकतात. आणि जर कमी म्हणजे चेस्ट काही पण असू द्या, फक्त उंचीमध्ये तुम्ही 13 इंचापासून तर 16 इंचापर्यंत तुम्ही उंची घेऊ शकता, म्हणजे ही व्यवस्थित दिसते. आणि वरचे माप जसे आहेत त्यानुसारच असतात, उंचीमध्ये फक्त बदल केला जातो. आता आपण शोल्डर 28ला टाकलं किती 5 इंच, तर 5 इंचच आपण खाली घेऊया. 27-28 साईज तुम्ही याच्यामध्ये करू शकता, कटिंग करू शकता. आता 28चा आपल्याला चौथा भाग 14 आणि 14चा दुसरा भाग 7 इंच येते, तर 7वर एक मार्किंग करायची आणि 2 इंच आपण एक शिलाई मार्जिन ठेवायची. तर अशा पद्धतीने आपण एक याची कटिंग व्यवस्थित बघूया. अर्धा इंच पाठीमागे घेतले, मधून एक लाईन घेतली, 1.5 इंच आणि 1 इंच हे आपलं कंपल्सरी माप आहे. आणि त्याच्यानंतर आपण याच्या लगेच गोल आकार देऊन घेऊया व्यवस्थित. आता कंबर आहे कस्टमरचा 21 इंच, तर 21चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 21चा चौथा भाग जेवढा येतो तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. छोटा ब्लाऊज आहे, 5.25 इंच येते, तर तेवढंच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 इंच आपला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन जाते. तुम्ही 27 आणि 28मध्ये हा ब्लाऊज कटिंग करू शकतात, एकदम कमी साईज आहे. 2 इंच आपण गळ्यासाठी घेतले, गळा आहे 10 इंचाचा, वरती 2 घेतले तर खाली आपण 2.5 इंच घेऊ शकतो. आणि नंतर मग याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. आता मी गळा याचा नंतर कट करते, ज्यावेळेस आपण फ्रंट कट करतो त्यावेळेला. तर आता हा जो पाठीचा भाग आहे त्यानुसारच आपण फ्रंट भाग पण कट करायचा आहे. आता हे जसं आहे तसं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आता तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलेलं का जसं चेस्ट असते त्यानुसार आपण टक्स घ्यावा लागतो. आता 27 ते 28 साईजला टक्स किती घ्यायचा तर त्याच्यासाठी व्हिडिओ हा पूर्णच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जी थोडीशी मार्किंग होती ती आपल्या लक्षात येते, तर त्यानुसार आपण अर्धा इंच ह्या लाईनपासून खाली घेतले, हे जसं आहे तसं. आणि हे झाले आपली फिटिंगची मार्किंग. आता याच्यामध्ये 2 इंच गळा पण लक्षात आला आहे, तर आपण इथे एक मार्किंग केली. फ्रंट गळा घ्यायचा आपल्याला 6.5 इंचाचा, म्हणजे शिवून हा 6 इंचाचा होऊन जाईल. तुम्ही फ्रंट गळ्यासाठी आकार वेगळा देऊ शकतात. तसंच आपला टक्स पॉईंट घ्यायचा आपल्याला 9.5 इंचावर आणि आपल्याला असं माप घ्यायचं आहे जवळजवळ 2.75 इंचावर, आडवं माप आपण 2.75 इंचावर घ्यायचं आहे. नंतर आपण इथं जोडून घेतलं, हा जो भाग आहे आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. आता टक्ससाठी आपण किती घेतलं पाहिजे, तर 1.5 इंचाचा टक्स घ्या फिटिंगसाठी. पाहू शकतात साईज कोणती पण असू द्या, मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितले. आता हा अंतर जास्त नसल्यामुळं आपण 0.75 इंचाचाच खालच्या बाजूला जास्त घेऊ, 0.75 इंचाच जास्त घ्यायचं फक्त. आता ही लाईन थोडंसं इथपर्यंत जरी घेतली 0.75 इंचाची तरी चालते. एक तर 1 इंच पूर्ण एक लाईन आखून घ्या किंवा मग थोडंसं 0.75 इंच इथं खाली घेऊन आपण अशा पद्धतीने जरी कटिंग केली तरी एकदम परफेक्ट कटिंग ही होऊन जाते. आता आपल्याला याची कटिंग करायची. तर 28 साईजमध्ये तुम्हाला ब्लाऊज कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा, कारण दिवाळीची भरपूर सारी गर्दी आहे, त्यानुसार आपण हा व्हिडिओ पण काढतोय. तर जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा, म्हणजे बाकीच्यांना पण लक्षात येऊन जाते आणि दिवाळीची मदत भरपूर होऊन जाते. प्रिन्सेसमध्ये आपण अशा पद्धतीने ब्लाऊज हा कट केला आहे. आता तुम्ही हा वन टक्समध्ये पण शिवू शकतात किंवा मग याला कट करून पण शिवू शकतात. तर आपण याला कट करूया. आता आपल्याला बाही कटिंग करायची. आता जेवढी कस्टमरची बाही आहे त्यानुसार आपण याची बाही कटिंग करू. तर पाहू शकतात आता ही घडी पूर्ण मी अशी घालून घेतली. आता मोंडा किती आहे हे आपल्याला चेक करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपण घडी टाकायची. आता याचा मोंडा आहे 6.5 इंच, 6.5वर एक मार्किंग करायची आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच आपले शिलाई मार्जिन, म्हणजे ही आपण 4 लेअरमध्ये जी घडी आहे याच्यात जॉईंट द्यायचा काहीच विषय येणार नाही. आणि आपल्याला आता फुगा बाही शिवायची, तर मग आपण 3.5 इंचाची बाही आहे तर 4.5 इंचावर घेऊया.
आणि त्याच्यामध्ये 2 इंच आपण खाली घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याला आकार दिला आहे. दंडघेर किती आहे त्यानुसार तुम्ही 1.5 इंच जास्त घेऊ शकता. दंडघेर आहे 4 इंच, तर 4मध्ये तुम्ही 2 इंच जास्त घ्यायचं आहे, 1.5 1.75 इंच जास्त घ्यायचं आहे. ही बाजू मी इथं जोडली आणि ही इथं जोडली. अशा पद्धतीने आपली बाही कटिंग पण एकदम परफेक्ट झाली. तर तुम्हाला 28 साईजमध्ये ब्लाऊज कटिंग कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फ्रंट भाग मी ज्यावेळेस अस्तर आणि मेन फॅब्रिक स्टिच करते त्यावेळेला मी हा पुढचा भाग कट करते, मी अगोदर कट करीत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आपली ह्या ब्लाऊजची कटिंग जवळजवळ पूर्णच रेडी झालेली आहे. तर बघू शकतात कमी वेळामध्ये आपण व्यवस्थित बाही आणि पूर्ण ब्लाऊज कटिंग केली.